नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. महायुतीचे जागा वाटप जाहीर झालेले नाही, पण साधारण विद्यमान आमदारांना पुन्हा संधी द्यावी याकडे सगळ्यांचा कल आहे. त्यामुळे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून कार्यसम्राट आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा निवडून द्या, त्यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी देतो अशी जाहीर घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. त्याचवेळी दिलीप मोहिते पाटलांची अप्रत्यक्ष उमेदवारीही त्यांनी जाहीर केली. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील चाकण नगरीत पार पडला. या मेळाव्याला तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची देखील कार्यक्रमाला उपस्थिती होती. याच मेळाव्यात अजित पवार यांनी दिलीप मोहिते पाटील यांचे विधानसभेतील कामाचे कौतुक करून त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली. अजित पवार म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीत जागा वाटपाच्या चर्चांना सुरुवात झाली. अजून कोणती जागा कुणाला जाणार याचे सूत्र ठरलेले नाही. विद्यमान कार्यसम्राट आमदारांना पुन्हा संधी द्यावी याकडे कल आहे. त्यानुसार विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा संधी द्यावी अशी जनतेची इच्छा असल्याचे अजित पवार म्हणाले. तसेच मी आज उमेदवार जाहीर करणार नाही, नाहीतर आमच्या महायुतीतील लोक म्हणायचे हा बाबा तर जागाच जाहीर करायला लागलाय, अशी फटकेबाजीही त्यांनी केली. दिलीप मोहिते पाटील यांना मी विधानसभेला पुनशः संधी दिल्यावर त्यांना बहुमतांनी निवडून द्या, त्यांना मतस्वरूपी आशीर्वाद द्या. आमदारकीच्या पुढे त्यांची गाडी गेलेली नाही, त्यांची गाडी लाल दिव्यापर्यंत पोहोचावी अशी येथील जनतेची इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन अशी थेट घोषणाच अजित पवार यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.